नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. आज अजून डबल फ्रीजची पॅकिंग करायला लागली राहिलेली, ती अजून द्यायला लागली. काही 2-2 किलोच्या दोन आहेत, इकडे किलो किलोच्या केल्या त्या. एक लय भारी मिस्टेक झाली बघा. हो का, एकाच म्हणजे नवऱ्याच्या मोबाईलवरनं बी ऑर्डर एकच आली आणि बायकोच्या मोबाईलवरनं पण एकच आली. अरे पत्ता मोबाईल नंबर ह्यांनी लिहिलं सगळं एकत्रित. म्हणलं ही म्हणलं ते नवरा बायकोच आहे ती म्हणलं. आणि ते त्यांच्या मिस्टरांच्या ह्यांच्यावरनं त्यांनी पेमेंट करून स्क्रीनशॉट टाकला होता, पण त्यांनी इकडं पत्ता पाठवल्यामुळे त्यांच्या मोबाईलवर यांनी म्हणलं टाका स्क्रीनशॉट पेमेंटचा. इकडचाच पेमेंटचा स्क्रीनशॉट त्यांनी इकडे टाकला आहे ना.
लगे लक्षात आलं, लिहिताना लगेच आलं.
हा, तर चटणी पॅकिंग करतोय बघा. दिदाबाईनं धरलाय कॅमेरा.
लगे लक्षात येतं माझ्या इथं कोणी कोणी काय ते लिहून लिहून तोंड पडवते ना.
बघूया किती आहेत अजून.
व्हॉट्सअप चेक करत करत देतोय, थांब जरा.
2 किलोची आहे ना ही एक अजून पॅकिंग करायची.
2 किलो.
दोन पाकिट टाकले किलो किलोची. यांनी फक्त लिहून देतोय बघा पॅकिंग सगळं मी एकटी करते. मला अजून डबल करावं लागतंय. 2 किलोचं आहे. त्या पिशव्या मोठ्यावाल्या मागावं लागते तेव्हा संपले त्या मोठ्या पिशव्या.
हे कर.
पहिले हा.
हे 2 किलो चिटकव.
चिटकवच्या बाबा. हे 1 किलोच बघलं टाकायचं राहते, चुकलेलं आहे.
बरं, घ्या का घे तुला. व्हॉट्सअप चेक करतो कोणी कोणी पाठवलं नाही.
नाही.
आले इथं 1 किलो.
आली बघ.
बदलापूरचे अमित लोंढे.
मसाला आणि 1 किलो अजून.
अमित लोंढे.
म्हणजे मुंबईला आहे काय बदलापूरला? फिरण्यापेक्षा ते चटणीमुळे ऐकून ऐकून कुठलं गाव कुठलं आहे काय कळायला लागले आहे का नाही?
मग काय.
मला पहिलं पहिलं तर धाराशिव आणि उस्मानाबादला फरकच कळत नव्हता, म्हणजे ती एकच आहे असं कळत नव्हतं. मला वाटायचं धाराशिव म्हणजे वेगळं काहीतरी आहे आणि उस्मानाबाद आहे ते वेगळं आहे.
स्टिकर लिहायचं गुडगुड हे होतंय, काय म्हणते, कंबर दुखते. बसून बसून पायाला मग घेते.
नाही, गुडघं दुखते ते.
हे 2 किलोचं आहे ना?
हॅलो.
हॅलो.
हां.
काय?
हाय घरी.
साहेब बोलणार आहेत, बोला की जरा.
हां, बोला.
साहेब, 2-4 दिवसात देतो बरं का ऑर्डर.
बरं बरं बरं.
आणि तुमचं पाठवतो ते तुमच्या लोटवाडीचे पोस्ट मास्टर आपलं घेऊन येतात आणि युट्यूबचे तुमचे सांगतात व्हिडिओ आम्ही पण बघतो बरं का.
धन्यवाद.
हा, ते म्हणले साहेबांना एकदा बोला म्हणला, तुमचा व्हिडिओ काढायला म्हणले. मी म्हणलं पोस्टानं घालवते, व्यवस्थित पोचते फक्त एवढं सांगा म्हणलं. आमचं काय नाव नाही आलं चालतंय, एवढं पोस्टाची जाहिरात झाली तरी चालते.
नाही नाही, खूप सहकार्य आहे तुमचं पोस्टानं.
म्हणून म्हणलं की साहेब, म्हणजे कुणाला पोचलं नाही किंवा काही डॅमेज झाला असं काही कंप्लेंट नाही ना कुणाच्या?
हो. नाही नाही, एक तेवढं रिटर्न आलं होतं, त्याचं काय नाही, ते जम्मू काश्मीरचं होतं, तिकडून इश्यू होता ते.
बर बर बर. आमच्या इथलं काय नाही, आमच्या इथलं आम्ही 100% राव युट्यूबचं तिकीट आहे म्हणलं की इथनं पाठवतो, हा, काळजी नाही.
होय. <laughs> या का?
चालतंय चालतंय साहेब, येऊ एक 2-4. साहेबांचा वाढदिवस आहे आमच्या या.
होय, कुलकर्णी साहेबाचा.
नाही नाही नाही, हे ढोबळे साहेब बोलतात आता, त्यांचा वाढदिवस.
होय, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद साहेब. येऊ एक दिवशी भेटायला. साहेबांना लय सांगितलंय, आम्ही बघितलंय.
या या, नक्की नक्की या.
चालतंय चालतंय, ओके.
हो हो, चालतंय. हां.
पोस्टमन साहेब होतं काय?
हम्म.
खरंच पोस्टाची सेवाच चांगली आहे त्यांना, म्हणायसाठी नाही, चांगलीच आहे.
होय होय.
आता एक.
अजून आहे त्याला
थांब की, चेक करत करत लिहितोय ग. व्हॉट्सअपच चेक केलं ना सकाळ नाही काम आहेत ना.
आता दोनच चमचे.
करायचे अजून मसाला बनवायला लागतोय. कुरिअरला फॉल्ट झालता, पण पोस्टाला जसं पोस्टाला आम्ही चालू केलं तसं वेळेत ती सांगते त्या वेळेतच पोचतंय आणि बरोबर हे पण होतंय, सेफमध्ये जात आहे, डॅमेज बिमेज काय होत नाही.
सर की बापू साईडला. हम्म.
मसाला हाय असं सेफ्टी जात आहे. ते जम्मू काश्मीरला काहीतरी युद्ध झालं त्यामुळे तिकडे तेवढं पोचलं नव्हतं आहे ना.
हम्म.
तिकडे कुरिअर पोस्ट सेवाच बंद होती, सगळं पोस्ट कुरिअर सगळंच बंद होतं तिकडे. इंग्रजीत लिहायचं आहे त्याच्यात. नगरच आहे काय ती?
बदलापूर जाईल.
ते काय लिहिलंय तुम्ही? नगर लिहिलंय का? आता लांबडं लिहिलंय त्याच्या अलीकडं.
1 किलो 1.5 किलो.
त्याचं निघत नाही ही लवकर.
तेवढं तर पाठवा दे. व्यवस्थित चिटकव, लय कडल चिटकवू नको. ही नुसतं थोडी पट्टी हितवर आली पाहिजे, ही वरची हिथनं खाली चिटकवायचं.
असं काय त्या जॉईंटवर चिटकवते.
हाय की जॉईंटवर थोडं झालं पाहिजे.
हे चिटकवलंय बरोबर 2 किलो.
ते लय कडल असं करू नको, फोटो काढायला येत नाही तर.
होय, जॉईंटवर चिटकवायचं म्हणून मी चिटकवलं तसं. सगळं चिटकवलं तसं.
एक एक द्या बाय बायचे फोटो ठेवाय, मला फोटो पाठवले. अमित लोंढे.
नसतं.
ठेव साईडला. दुसरं घे. अलका बेलवलकर. कमी जे ही 2 किलोची.
निघला नाही समजा.
निघलं. चल पटना ठेव दुसरं. मनीषा गिरी. इथं काय सर्व आपल्याकडून घेतले 2 किलोची. श्याम ही पण काय घेतली ती. हे जे आहे ती काय बरं गुजरात. श्यामल ढाळ कोलकाता 2 किलोची. पुढचं घे. नितीन जाधव. हे सगळं असं फोटो काढून त्यांना पाठवावं लागते. आता हे पाठवलं म्हणून आपल्याला पण कळतंय कोणाला पाठवलं मसाला. चला दुसरं घे. अलका शिंदे.
यांनी मी आधी बी घेतलं होतं.
काय दुसरं घेतली. झालं.
सहा इथे ऑर्डर, 2-2 किलोच्या तीन, तीन 1-1 किलोच्या तीन आहे. ही मोठी ऑर्डर द्यायला आता करावं लागणार आहे मसाला. तर मित्रांनो, चाललाय बघा मसाला आपला पोस्टाला.
पिशवीत पिशवीत भरी आणि 2 दिवस पाटणार पोस्ट मध्ये जाईल.